केली, पाणी देऊन घेतलं चांगल्या प्रकारे.
हा. आधी.
मग ते हां, त्याच्यावर मग ड्रिचिंग केली. त्याच्यामुळे काय झालं, जेवढं दिलं ना 6 दिवस ते मुळाजवळच पडून राहिले, ते वेस्टेज गेलं नाही.
बरोबर. आपण तेच सांगतो, मेन म्हणजे तुम्ही जर हा मेन या बा, कोणताही तुमचं कोणतंही पीक असो, तुम्हाला पाण्याचं व्यवस्थापन जमलं म्हणजे सर्व जमलं.
तुम्ही जर कधी पाणी द्याशाल आणि कधी काही करशाल ते वेस्टेज जातं सर. आता कालच पाणी दिलेलं आहे, ते पण जवळजवळ 1.5 तास पाणी दिलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे कितव्या आजचा 9वा दिवस आहे ना, 8व्या दिवशी पाणी दिलेलं आहे.
आपलंच नाही, तुम्ही कोणतं काही पण खालून सोडा, तुम्ही जर त्याला जर पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी लगेच पाणी द्यायला लागले, ते मुळांपर्यंत जायच्या आधीच खाली निघून जातं.
पाणी दिलं तर ते वेस्टेज जातं, खाली निघून जातं,
मग किती मागायचं घ्या, त्याचे रिझल्ट येते नाही तुम्हाला.
येते नाही.
मेन म्हणजे
म्हणजे ते देण्याचं पण एक पद्धत आहे, ती शेतकऱ्याला पण जमली पाहिजे.
पद्धत पाहिजे, पाण्याचं पण तुम्हाला व्यवस्थापन जमलं पाहिजे, कितव्या दिवशी पाणी द्यायचं काय ते समजलं पाहिजे.
पण ते काय होतं नियोजन शेतकरी द्या आणि दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी ड्रेसिंग केल्यानंतर ते डायरेक्ट येऊन जातं.
कमीत कमी कोणताही सोडल्याच नंतर 4 दिवस पाणी नाही दिलं पाहिजे त्याच्यावर, तेव्हा ते कुठं आपल्या रूट्स आहेत त्या कव्हर करून घेतात ते, तेव्हा तुम्हाला रिझल्ट दिसून येतो.
नाही दिलं पाहिजे,
तुम्ही जर एवढ्या थंडीमध्ये जर रोज दोन दोन दिवसाला पाणी देत असाल तर त्याला काही महत्व नाही.
महत्व नाही. आणि मुळे लगेच काही घेत नाही ना, तुम्ही दिलं ना लगेच आज रात्रीतून घेणार असं तर काही विषय नाही ना, त्याला घ्यायला 2-3 दिवस तर लागणार आहे ना.
नाही घेत. नाही नाही हा, तुम्ही केमिकल वापरा, तुम्हाला 2-3 तासात रिझल्ट येईल केमिकलचे. तुम्ही ऑर्गेनिक वापरा, तुम्हाला 4 दिवसात रिझल्ट येतील, पण ते रिझल्ट तुम्हाला 2 महिने टिकून राहतील. तुम्हाला प्रत्येक गोष्टीला ते मदत करणार आहे, तुम्हाला फळाला मदत करणार, तुमची साईज होणार, त्याच्यानंतर तुम्हाला वजन भेटणार, ॲव्हरेज भेटणार. तुम्हाला जर 1500-1600 मध्ये जर एवढे रिझल्ट भेटत असतील तर ते काही माग नाही वापरायला तुम्हाला. किती दिवस झाले सगळं?
आज 8वा दिवस, 9वा दिवस आहे. आजची तारीख किती आहे?
आज 26,
26. 26. 6 दिवस मागे गेलं किती, 20, 20, 19, 18,
18 तारखेला सोडलं होतं का?
18 तारखेला सोडले. अरे 18,
8-9 दिवस झाले सोडून. किती दिवसात झालाय प्लॉट आज?
एक महिना झाला
कम्प्लीट 1 महिना झाला का?
कंप्लीट, एक महिना झाला.
ब्लॉसम पाहिजे मध्ये काय काय घेतलं होतं तुम्ही?
ताक घेतलेलं होतं आणि गूळ घेतलेलं होतं मिक्स.
मिक्स.
ताक 2 लिटर, गूळ 2 किलो.
ड्रिंचिंग केली का ड्रिपने सोडलं?
ड्रिंचिंग केलेली होती पूर्ण प्लॉटला.
पूर्ण प्लॉटला ना? काय फरक जाणवतोय तुम्हाला?
100 मिली पर झाडाला पडलेलं आहे. फरक पहिला प्लॉट कमी हाईट होती, आता बऱ्यापैकी वाढलेली आणि प्लॉट विदाऊट मल्चिंग पेपर आहे.
बरोबर
होतो का नाही हे खूप महत्त्वाचं होतं.
बरोबर.
पण आता जे ते बघताना का झालाय प्लॉट बा, म्हणजे माझ्यापेक्षा आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का झालाय,
जी ग्रीप घ्यायला पाहिजे होती ती घेत नव्हता आधी, ब्लॉसम पाहिजे सोडण्याच्या आधी, बरोबर.
घेत नव्हता आधी. आधी बरोबर,
चांगली ग्रीप घेतोय प्लॉट आता. पहिला डोस झाला सोडून आताशी,
पहिला डोस झाला.
बरोबर. तुम्हाला अजून एक पुढं देणार आहे आपण, तेवढा सोडा. हे तुमचे 100% आणि 2-3 दिवसातच वरती निघून जातील अजून.
बघू ना आपण मग त्याची ट्रायल घेऊन या.
हा 100%.
विदाऊट पेपरचा प्लॉट आत्ताच्या स्थितीला होणं खूप मुश्किल आहे.
हो ना,
खूप थंडी आहे आता.
थंडीमुळं. आणि पेपरमध्ये काय राहतं, मुळीला जे टेम्परेचर मिळतं ना ते विदाऊट पेपर त्याला मिळत नाही.
मिळत नाही, बरोबर.
त्याच्यामुळे प्लॉट बनणं अशक्य आहे जास्त.
जास्त गारवा राहतो खाली आणि पांढऱ्या मुळ्यांची संख्या म्हणा किंवा खालून ताकद भेटणं म्हणा कमी होऊन जातं जास्त. भुसभुशीतपणा नाही राहत खाली, चिकट होऊन जाते जमीन खाली, ओलसरपणा जास्त राहतो. जर तुम्हाला ग्रीप भेटली पाहिजे खालून, ती भेटत नाही त्यावेळेला.
आणि पहिली गोष्ट, हे वावर पूर्णपणे ना उपळलेलं होतं पावसाळ्यामध्ये.
हा, पावसाळ्यामध्ये आता.
हे वावर निसक झालं होतं, म्हणजे त्याच्यात काहीच शिल्लक नव्हतं राहिलेलं.
बरोबर.
कारण हे दाबीत क्षेत्र आलेलं आहे.
हा.
ते क्षेत्र उंच आहे, हे ते पण उंच आहे, सगळीकडचं क्षेत्र उंच आहे. इथं असं म्हणा म्हणजे द्राक्ष बागाशिवाय काहीच होत नाही.
बरोबर.
म्हणजे पावसाळी पीक अशक्य गोष्ट आहे. आणि यंदा खूप पाऊस झाल्यामुळं हे वावर आत्ताशी खताशी आलेलं आहे.
आपली जमीन अशी आहे की खाली चिकटपणा राहतो जास्त. चिकटपणा असल्यामुळे खालून तुम्हाला जी ताकद भेटली पाहिजे, चालना भेटली पाहिजे खालून, ती भेटत नाही त्या प्रमाणामध्ये.
मूळ चालत नाही. जमिनीत आपण जे देतो ना ह्या पिकाला, पावसाळ्यामध्ये ते पूर्ण कोलॅप्स होऊन जातं. म्हणजे उपाळल्यामुळे काय होतं, खालचं सगळं द्रव्य आणि जे जमिनीतलं आपण दिलेलं आहे सगळं वर येतं आणि वाहून निघून जातं.
बरोबर. वरती येतं, वाहून जातं. बरोबर.
म्हणजे पहिल्यापासून सुरुवात करावं लागते इथं, तरच पीक होतं.
बरोबर.
आपण हे आले आमच्याकडं, यांनी खूप आग्रह केला, गावचीच आता बाबळे पाटील, ते पण सोडा.
हा.
मी त्यांना एवढं बोललो, रिझल्ट आले तर पैसे, आमचं फार इथपर्यंत झालेलं आहे, ते काही काही असं नाही.
बरोबर.
आणि मी त्यांना व्हिडिओ पूर्ण काढून आणि पाठवून आणि मग आता ते बोलले प्लॉट पाहिले तर या, तर रिझल्ट आम्हाला दिसलं आहे. मग बघू आता पुढचं काय देतं ते.
चांगला रिझल्ट आला एकंदरीत.
चांगलं रिझल्ट आलेलं आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता आपण?
इतर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की चांगलं प्रोजेक्ट आहे, थंडीत काम करतंय आणि जे थंडीत काम करतं ना ते चांगलंच असणार आहे.
बरोबर. बरोबर. आणि त्यातले त्यात ऑर्गेनिक आहे, केमिकल नाही आहे.
वापरायला ऑर्गॅनिक आहे, वापरायला काहीच अडचण नाही.
आपल्या जमिनीमधला सेंद्रिय कर्ब वाढून देतं.
सेंद्रिय कर्ब वाढून देतो.
जे आपलं पावसाळ्यामध्ये जे चिकटपणा आलेलं असतं ना, ते तुम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये दूर करून देतं त्याचा प्रॉब्लेम.
हां, सांगतो काय मी, जमीन निसक्क होती पूर्ण, म्हणजे प्लॉट होतो का नाही याची पण गॅरंटी नव्हती.
हा.
आता हे उठलाय प्लॉट, म्हणजे जमिनीनं मुळीनं त्याचं त्याचं काम चालू केलं आहे.
मेन म्हणजे खर्च कमी, जास्त खर्च नाही तुम्हाला.
खर्च कमी
ॲडिशनल तुम्हाला 4-5 प्रोडक्ट एकटी घ्यायचे नाही त्याच्यामध्ये, तुम्हाला एकच प्रोडक्ट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गोलन ताकद आपल्याला असं भेटतंय.
नाही, आणि ते स्वस्त आहे खूप, खर्च.
हा, तो खर्च नाही तुम्हाला. असं समजा फुकटमध्ये तुम्हाला सेंद्रिय कर्ब भेट राहिलाय, तुम्हाला बॅक्टेरिया भेट राहिलाय.
त्याच्यामध्ये फक्त ऑर्डर 150 रुपयाचं मटेरियल घ्यायचं आपल्याला,
150 रुपये काहीच नाही, काहीच नाही 150 रुपये.
ताक आणि गोमूत्र
तुम्हाला असं दुसरे का कोणत्याही कंपनीचे प्रोडक्ट घ्या, काही घ्या, तुम्हाला सोडायचे असले 3-4 हजार खर्च येतोय एकरी.
3-4 हजार
1500-1600 रुपये खर्च म्हणजे काही नाही एकराला.
काही नाही
आणि ह्या पटीमध्ये म्हणा, या थंडीच्या एवढ्या वातावरणामध्ये म्हणा, एवढे छान रिझल्ट भेटताय म्हटल्यावर खूप आहे काही, बरोबर की नाही?
खूप.
तर सर, तुमचा परिचय द्या पूर्ण.
माझं नाव बापू भाऊसाहेब क्षीरसागर, राहणार शेवडी, तालुका निफाड.
Mobile number?
8055477257.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून काही माहिती लागत असेल तर सरांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि नक्कीच वापरलं पाहिजे सर्वांनी. तुम्हाला रिझल्ट बघायचे असतील तर एकदा वापरून बघा, स्वतःच्या डोळ्यांनी रिझल्ट बघा. आणि सरांनी तर स्वतः सांगितलंय, शेतकरी काही खोटं बोलत नाही कोणी.
खोटं बोलून आपल्याला दुसरं फसवता येत नाही.
हा, दुसऱ्याला फसवायचं नाही. ठीक आहे, आता एक दोन मिनिटासाठी कोणाला कोणाला उभं करून आपण बोलून काही घेत नाही. प्लॉट तुमच्या समोर आहे, एक महिन्याचा प्लॉट आहे, एवढी ग्रोथ आहे आणि मेन म्हणजे उपळलेलं रान होतं, एवढा भारी प्लॉट झालेला आहे. तर शेतकऱ्यांनी एकदा वापरून बघावे अशी नम्र विनंती. धन्यवाद.